चला मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आम्ही इकडे चाललेलो आहे बांद्राला. सो आज बघूया कसं काय. आमच्या बहिणी हाय करा तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चला मित्रांनो, आपण चाललो आहे मुंबई सेंटरला. सो आपल्या बहिणीचा वाढदिवस आहे, त्या कारणे आपण हे गिफ्ट घेऊन चाललेलो आहे. चला बघूया तर आज. आणि आपला कॅमेरामॅन माझा भाऊ आहे. सो कॅमेरामॅन दाखवा जरा तुमचा चेहरा. हा माझा भाऊ आहे बारका.
हाय.
सो त्याचा पण असेल ब्लॉग, तर त्याला पण लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बघूया पुढचा प्रवास. Take care. मध्ये बसलेलो आहे, आता पोचलो आहे प्रभादेवीला वगैरे. चला आम्ही आता ट्रेनमध्ये बसलो आहे. चला आता ग्रँड रोडला उतरून तुम्हाला दाखवू. सो मित्रांनो, आपण पोचलो आहे. चला मित्रांनो, आम्ही आता ग्रँड रोड स्टेशनला आलेलो आहे. सो तुम्ही बघाच, आता काय नाही, फक्त बहिणीला गिफ्ट आहे तो देऊ आणि आपण निघूया आपल्या बांद्राच्या लोकेशनला. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
का
सो आपण आता बहिणीकडे चाललो आहे.
का लांब
सो हा इकडचा तो रस्ता आहे आपला.
नाही तेव्हा जाते ना.
सो मित्रांनो, आपण नवजीवन सोसायटी बटाटा चाळ साईडला पण येत आलेलो आहे. सो तुम्हाला दाखवतो लोकेशन. सो आहे इकडे. इकडे माझा भाऊ वगैरे राहतो, म्हणजे माझी काकी राहते ना, तिची मोठी बहीण आहे, ते इकडे राहतात. सो आता आपण चालूया पुढे. सो आलेलो आहे आपण इकडे. सो दाखवतो तिकडचं. सो आपण त्यांचं रिॲक्शन बघूया.
त्याच्यातून मसाला
मित्रांनो, आपण निघालो आहे आता डायरेक्ट बँड्राला. आणि बघा आपला भाऊ, भाऊ बघा, भाऊ साहेब कुठे गेले? हां.